श्रीगजानन माहात्म्य अध्याय 12 वा. श्री मूषक वाहनाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. पार्वतीनंदन श्री गणेशा गणाधीशा सर्वेश्वरा, तूच बुद्धी प्रकाशा, मम हृदयी तुझेच वास्तव्य भुवनेश्वरा विश्वेश्वरा, पुरी करावी आशीर्वादाने. काव्यरचना. अकोल्याचा निवासी बच्चूलाल अगरवाल. हा बच्चूलाल नामाचा उदार. धन सोने होते त्याच्याजवळ फार. त्याचा कळली होती वार्ता लक्ष्मण धुळांची. बच्चूलालाने स्वामींना घातले स्नान. जरीचा नेसविला पीतांबर. अंगठी घातली करंगुळी. गळ्यात रत्नहार. पेढे जिलबीचे दिले नैवेद्य भोजनोत्तर. त्रयोदशी विडा दिला सुवर्णताटात श्रीफलासह. 10,000 रुपये दक्षिणा देऊन वंदला स्वामी इच्छा मनी बांधावे राममंदिर ओट्यावरी. बच्चूलाल. जानकीराम नेईल करून इच्छा तुझी पुरी. पण तू गेलास मला श्रीमंतीचे प्रदर्शन करून. तेवढे नैवेद्य पेढे खाऊन स्वामी गेले बच्चूलालाचा निवास सोडून. पुन्हा नाही दिसले आले अकोल्यात स्वामी शिष्य पीतांबर. गरिबांमुळे नेसे सदा फाटके धोतर. स्वामींची त्यावर नजर. स्वामी देऊन सदुपट्टा वंदले झाक धोतर. इतर शिष्य कोटी करू लागले त्या दुपट्ट्यावरून. दुःखी झाले आणखी पीतांबर. दुपट्ट्यात गेला परत करून. पीतांबर गेला स्वामी मठ सोडून. स्वामींनी दिले पीतांबराला वर. जाशील येथे माझा आशीर्वाद राहील तुझ्याबरोबर. पीतांबराने केले वनी निवासन. वंदला गुरु माझे स्वामी गजानन. ऐकून पीतांबराचे कथन वनवासी वंदले. जर असेल तुझा गुरु स्वामी गजानन तर तो वाळलेल्या आम्रवृक्षा दाखवल हिरवा करून. पीतांबराने मनी इच्छिले स्वामी गजानन. स्वामी करतो आराधना या लोकासी पुरी करा आपण मनोकामना. स्पर्श करून आम्रवृक्षा वंदला स्वामी गजानन. गजानन देती तुजला नवजीवन. प्रार्थनेचे लोकांनी तेथेच केले अवलोकन. खरोखर आम्रवृक्ष गेला हिरवागार रंगाने फुलून. स्वामींची भक्ती इच्छा नेसी पुरी करून. पीतांबर गेले मनी वंदून. होय हीच शिष्य पीतांबर. कोंडोली गावी गेला तो विश्व सोडून. पीतांबराचा कोंडोली गावी मठ.
आहे अजून. स्वामींचे झाले ह्यावेळी विषण्ण मन. ते वंदले जो मला देईल सुपारी आणून. तो कृष्ण पाटीलसुद्धा गेला आपल्याला सोडून. मजला गेलिया चिंता लागून. कृष्ण पाटील पुत्र श्रीराम लहान अजून. स्वामी वंदले शेगावी जी मोकळी असेल जागा निवास असेल तेथेच माझा. स्वामी आपण जागा मागावी मठासाठी. जागा कोणी नाही असे म्हणणार नाही. हरी पाटलाच्या सरकारी दप्तरी अर्ज करून घेतली जागा मागून. बुलढाण्याच्या मुख्याधिकारी देऊन गेला जागा 1 एकर. बंकटलाल व हरी पाटलाने मठासाठी गोळा केली वर्गणी क्षणात. मजला येथे द्रव्यनिधी दास गणू लिखित गजानन विजय ग्रंथ काव्यलेखन 12वा अध्याय स्वामी चरणी अर्पण. अध्याय 12वा समाप्त. श्री गजानन महाराज की जय.